नमस्कार सर, मी हंसराज पाटील. अं, दैनिक युवक आधारचा द्वितीय वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यामध्ये कलाकार पण सहभागी झालेले होते आणि सेलिब्रिटी पण सहभागी झाले होते आणि मीडिया जगतातील पण बरेच असं प्रमुख होते. निलेश खरे सर असतील, बडे सर असतील.
बडे सर.
त्यात तर कलाकाराविषयी दैनिक युवक आधार सातत्यानं म्हणजे आपली लेखणीच्या माध्यमातून म्हणा किंवा स्टेज देण्याचं कार्य करतात, त्याबद्दल आपली काय असं प्रतिक्रिया आहे?
आज अ, दैनिक युवक आधारने आम्हाला मला इथे बोलवून मला सत्कार केला, अवॉर्ड दिला, त्याबद्दल पहिले त्यांचं खूप खूप धन्यवाद. आज त्यांनी त्यांचं पत्रकार असतानाही, म्हणजे पत्रकार असताना त्यांनी सगळ्या जिल्ह्यातून सगळ्यांना पत्रकारांना बोलवलं आणि सर्व कलाकारांना बोलवूनही त्यांनी त्यांनी त्यां सगळ्यांचं हे केलं, म्हणजे सगळ्यांचा उत्साह वाढवला. स्पेशली ती अ, प- स्टार प्रवाहाची एक अ, काय ना त्यांचं जुएकर त्यांना त्या आलेल्या, अर्जुन पण आलेल्या होत्या.
जुवेकर. जुवेकर, अर्जुनी पण आले होते. तर हा कार्यक्रम संपूर्णतः पाहून तुम्हाला काय असं विशेष काय असं वाटलं का? किंवा कलाकाराला आज एक युवक आधार एवढ्या म्हणजे ह्याच्यावरती एक स्टेजवरती देऊन त्यांचा सन्मान करून म्हणा किंवा हे करून पुढं कार्य करण्याचे, त्याबद्दल युवक आधारला पुढं तुम्हाला काय करायची इच्छा आहे असेच?
युवक आधार नेहमीच आम्हाला आमचे सर्व आम- आमचे सर्व क फुटेज वगैरे ते घेतात प्रत्येक वेळी, आमचे ते अ, याच्यामध्ये पेपरामध्ये टाकत असतात. म्हणजे कलाकारांना नेहमी ते उत्साह देतात. प्रत्येक हप्त्याला त्यांचं एक ना एक आमच्या Dadasaheb Phalke चित्रपट युनियनचं एक ना एक पेज बातमी ते टाकतातच टाकतात आणि कलाकारांना नेहमी उत्साह देत असतात. मी त्यांना हे सांगू शकेल की यावर्षी तर मला दिसते की कमीत कमी एक दहा हजारच्या आसपास त्यांचे पब्लिक असेल, पण पुढच्या वर्षी लाखोपर्यंत पब्लिक यावी असं मी शुभेच्छा त्यांना देतो.
विकास वायाळ सर आहेत, त्यांच्याशी पण एक थोडे दोन मिनिट आपण बोलू. आजच्या कार्यक्रमाविषयी आपलं म्हणत
नमस्कार, मी विकास वाळ, ॲक्टर, रायटर, डिरेक्टर, मुंबई प्रदेश कार्याध्यक्ष, Dadasaheb Phalke चित्रपट युनियन. आजचा कार्यक्रम हा अतिशय अगदी भव्य दिव्य खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आनंदात उत्साहात पार पडला आणि मी अ, ह्या दैनिक युवक आधारचे जे संपादक आहेत संतोष आमले सर यांचं मी आभार मानतो की आमचे मुंबई अ, म- महाराष्ट्र अ, ऑल इंडिया अध्यक्ष आहेत, त्यांना त्यांनी सन्मानित केलं आणि त्यांना पुरस्कार दिला. त्याबद्दल मी दादासाहेब फाळके चित्रपट संघटनेच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. आणि मी ह्या निमित्ताने सांगू इच्छितो की की मा- माझा एक पिक्चर जो अ, संत श्रीपाद म्हणून आहे, अ, वारकरी संत श्रीपाद, ह्या तुम्ही सर्वांनी पाहावा. आता त्याचं स- संतोष आमले सर आहे, त्यांची पण छोटीशी भूमिका आहे. त्यांचे संपादक आहेत सुरेश भोईर सर, त्यांची पण ते- त्याच्यामध्ये छोटीशी भूमिका आहे. आणि तो पिक्चर आता सिने ड्रीम इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलसाठी तो सिलेक्ट झालेला आहे. तर ह्या निमित्ताने मी सर्वांना आवर्जून सांगतो की तो पिक्चर यूट्यूब चॅनल विकास वाळ ह्या अ, वर पाहावं, तुमची प्रतिक्रिया द्यावी, लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं व त्याचा सगळ्याचा प्रचार प्रसार करावा. धन्यवाद.
धन्यवाद सर. ओके.